नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ग्राफिक डिझायनिंगसाठी किंवा बॅनर एडिटिंगसाठी लागणारे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बॅनरचे जे आपले logo असतात किंवा आपल्या चॅनलचे किंवा आपल्या क्रिएशन टीमचे जे logo असतात त्याचे डिझायनिंग कशी करायची आणि ते कसे यूज करायचे हे आपण आज बघणार आहोत. So material P L P P L पीमध्ये दिलेलं आहे तुम्हाला फाईल, त्यामुळे तुम्ही त्यांना सहजपणे एडिट करू शकतात. आणि त्या मटेरियलचा पासवर्ड जो काही आहे तो व्हिडिओमध्येच आहे, तो व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला सुरुवात करूया आजच्या आपण व्हिडिओला. So P L P file जी आहे ती तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्या आणि पिक्सल लॅबमध्ये ती सिम्पली ओपन करून घ्या. त्यानंतर बघू शकता तुम्ही सर्व काही मटे सर्व काही एकदम झकास logo बनवलेले आहेत. ते, ते पॅनलमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही, प्रत्येक logo किंवा प्रत्येक टेक्स्ट तुम्ही हा एडिट करू शकतात. तर चला बघूया आपण हा एक टेक्स्ट एडिट करून. सो सिम्पली मी इथं एक नाव टाकतोय, तुम्ही तुमच्या चॅनलचं नेम टाकू शकतात. सॉरी, आता बघ मी दुसरा टाकतो. हां, तर हे बघा मित्रांनो, हे आपण एक नाव टाकतोय इथं ग्राफिक डिझायनिंगच्या याचं किंवा डिझायनरचं. त्या जागी तुमची तुम्ही तुमचं नाव टाकू शकतात किंवा तुमच्या क्रिएशनचं किंवा डिझायनिंगचं जे नाव असेल ते तुम्ही इथे टाकू शकतात. हे मी माझं नाव टाकलेलं आहे इथे आणि बघा तुम्ही तुम्हाला ते चेंज करून दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सर्व जे टेक्स्ट आहे यामध्ये दिलेले आहे तुम्ही सर्व टेक्स्ट एडिट करू शकतात आणि सहजरित्या आपल्या बॅनर डिझाईनमध्ये वापरू शकतात. हे logo वापरल्यामुळे तुमच्या म्हणजे तुमची एक नवीन ओळख निर्माण होते आणि बॅनरला एक छानसं असं लुक प्राप्त लुक म्हणजे भेटतं. त्यामुळे हे logo अत्यंत आवश्यक असे logo आहेत आणि अत्यंत क्रिएटिव्ह असे logo आहेत. हे हे सिम्पली तुम्ही कुठेही एडिट कुठेही वापरू शकतात, याला सहज एडिट करू शकतात आणि याला तुम्ही पी एल पी असल्या कारणाने तुम्ही कुठलाही logo वापरू शकतात आणि याला P P N G transfer ट्रान transparent P N G म्हणून याचा उपयोग तुम्ही कुठल्याही बॅनरवर करू शकतात. तर हा एक आपण दुसरा logo इथं एडिट करतोय. मित्रांनो तुम्ही याचा टेक्स्ट बदलू श फॉन्ट बदलू शकता, त्याचा कलर बदलू शकतात आणि तुमच्या पद्धतीने तुम्हाला हवे असेल तसं तुम्ही याला मॉडिफाईड करू शकतात आणि आपल्या बॅनरमध्ये सहज वापरू शकतात.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या ग्राफिक डिझायनर मित्रांपर्यंत शेअर करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. तर भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.